नांदुर्डी येथील राऊत वस्तीवर बिबट्या जेरबंद, शेतकऱ्यांनी टाकला सुटकेचा निश्वास. गेल्या 8 दिवसांपासून निफाड तालुक्यातील नांदुर्डी परिसरात संचार करत असलेला बिबट्या आज दिनांक 19 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास राऊत वस्तीवर जेरबंद झाला असल्याची माहिती वन विभागाने दिली. नांदुर्डी येथील खापरे वस्तीवरील अंबादास निवृत्ती खापरे, कैलास नारायण खापरे यांच्या शेतात बिबट्या संचार करत असल्याचे भर दिवसा शेतकऱ्यांना आढळले होते व एक शेतकरी बिबट्याच्या हल्ल्यातून बचावला होता. त्यानंतर वन विभागाने या परिसरात पिंजरे लावले होते. दरम्यान आज दिनांक 19 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास छगन तुकाराम राऊत यांच्या वस्तीवर हा बिबट्या पिंजऱ्यात अडकला. वन विभागाने या बिबट्याला ताब्यात घेतले असून त्याची तपासणी करून त्यास त्याच्या अधिवासात सोडले असल्याचे समजते. kanda Nagari news Asif Pathan, Lasalgaon.